दादा, दादा, मला स्ट्रॉबेरी घ्यायची.
स्ट्रॉबेरी घ्यायची होय? हा, चल की मग खाऊया. आपली स्ट्रॉबेरी किती खायची तेवढी खा, पोट भरून खा, चल. हा बघ, मस्त की लाल स्ट्रॉबेरी खायची का? हा बघ कसली भारी लाल स्ट्रॉबेरी का. हा, चल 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 चल.
हो.
मस्त की याच्यात. अरे बघ केवढी मोठी स्ट्रॉबेरी धर.
उई, हो, कपडे पिलं ये लाल.
अरे खा खा, आपली स्ट्रॉबेरी का किती खायची तेवढी खा. भारी का, भारी का?
हो, वाडी.
हा.
आमची स्ट्रॉबेरी कोण आहे? ए, कोण आहे रे तिकडे?
तू कोण आहेस?
या स्ट्रॉबेरीचा मालक आहे. तू कोण आहे?
काय, तू स्ट्रॉबेरीचा मालक? आ, जा, लय शहाणा आहेस. माझ्या मित्राची स्ट्रॉबेरी ही.
तू लय शहाणा आहेस, मग आमची स्ट्रॉबेरी ही.
ए, तुझी कुठली स्ट्रॉबेरी? माझ्या मित्राची तुला सांगितलं कळतं का नाही? हा का नाही पिल्या?
हो.
येऊ का तिकडे?
येऊ का तिकडे म्हणजे मीच येतो, थांबतो दाखवतो.
अरे स्ट्रॉबेरी आमची आणि तू येऊ का म्हणतोय? सोय थांब, मी चालू थांब तुझ्याकडे.
ए दादा, दादा, यो खरं स्ट्रॉबेरीचा मालक आहे.
माझ्या काळजाची तार आज
दादा, दादा, मला काम झालं ना घरी आपण स्ट्रॉबेरी खाऊया.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या काळजाची तार.
बाय दादा, बाय बाय असून.